एक तारा निखळला. सोलापूरच्या नाट्य सादरीकरण अशा कलाक्षेत्रातला एक दिग्गज, एक चमकता तारा, ज्याचा एक काळ होता, असाच एक तारा निखळला. अतिशय सद्गदित अंतःकरणाने आज मी त्यांच्याविषयी थोडंफार भावपूर्ण बोलणार आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे शशिकांत लावणीस. त्या व्यक्तीचं नाव आहे असं मी मुद्दाम उच्चारतोय, कारण व्यक्ती गेला की फक्त त्याला बॉडी म्हणून हाक मारलं जातं, तो होता वगैरे बोललं जातं. पण काही लोक हे इथून गेल्यानंतर सुद्धा तुमच्या मनातून ते जाणं शक्यच नसतं आणि म्हणूनच त्यांचं नाव आहे शशिकांत लावणीस. स्टेट बँकसारख्या मोठ्या ग्रुपमध्ये काम करत, स्वतःची कला जोपासत, एक अतिशय मृदू व्यक्तिमत्व, ज्याचं बोलणंसुद्धा इतकं गोड होतं, इतकं मधाळ वाटायचं की मनाला स्पर्शून जायचं की या माणसाने आयुष्यात कधी जोरात बोलता आलं की नाही याला, याचं कधी आयुष्यात कोणाशी भांडण तरी झालं की नाही. बँकेसारखा जॉब करत असताना सुद्धा कुठेही चेहऱ्यावर चिडचिड नाही, कधीही कुणावर राग नाही आणि प्रत्येकाला कलाक्षेत्रामध्ये मार्गदर्शनासाठी उत्सुक असलेली व्यक्ती. तसं पाहिलं तर गाठीभेटी तशा कमीच झाल्या, त्यांचा व्याप माझा व्याप, पण जेव्हा भेटायचो तेव्हा आम्ही खरंच भेटायचो. त्या भेटी आजही माझ्या मनात ताज्या तवानं आहेत. शशिकांत लावणीस, गुलझार बोलतो त्याची कविता होते, हा त्यांचा एक कार्यक्रम.
त्याच्यानंतर त्यांनी तरुण तुर्क म्हातारे अर्क, सौजन्याची ऐशी तैशी अशी काही नाटकंसुद्धा स्टेट बँकेतल्या कर्मचाऱ्यांकडनं प्रॅक्टिस करून ती नाटकं करून घेतली आणि स्वतः मधुकर तोरडमल यांची भूमिका ते जगलेत. म्हणजे आजही त्यांच्या त्या नाटकातली भूमिका तरुण तुर्क म्हातारे अर्क यामधली मधुकर तोरडमलांनी जी महत्त्वाची भूमिका केली आहे ती शशिकांत लावणीस यांची जास्त प्रबळरित्या त्यांनी सादर केली असं बोललं जातं. असा हा दिग्गज कलाकार, एक चांगला माणूस, अतिशय नावाजलेला सादरीकरणाचा बादशहा, अभिवाचनातला सुद्धा बादशहा. मध्यंतरी साधारणतः तीस बत्तीस वर्षापूर्वी सोलापुरातील आमचा एक सी के पी क्लब सुरू होता. त्या क्लबमध्ये आम्हा सर्व कुटुंबियांच्या करमणुकीसाठी आम्ही शशिकांत लावणीस यांचा एक कार्यक्रम मागवला होता. भन्नाट सादरीकरण, पु ल देशपांडेंचं प्रहसन असा तो कार्यक्रम होता. आणि तसं पाहिलं तर त्याआधी फक्त एकदा मी त्यांना भेटलो होतो आणि जुजबी ओळख झालेली होती. आणि मग ह्या कार्यक्रमानंतर मग अशा भेटीगाठी होत गेल्या. आणि एक आठवण म्हणजे माझ्या वर्ल्ड रेकॉर्डच्या अटेम्प्टच्या आधी त्यांना मी आमंत्रण पत्रिका द्यायला घरी गेलो होतो. आवर्जून त्यांना नमस्कार केला, चरणस्पर्श केले, आमंत्रित केलं, पत्रिका दिली. आणि मला नक्की मनाला वाटत होतं की ही व्यक्ती नक्की येणार. तशी त्यांच्या लेवलची मी जवळपास वीस बावीस आमंत्रणं चरणाला स्पर्श करून केलेली होती. पण माझ्या त्या सलग वीस तासाच्या कार्यक्रमाला मी जशी यांना हात जोडून विनंती केली होती, चरण स्पर्श करून आमंत्रण पत्रिका दिली होती, त्याच पद्धतीने त्या वीस बावीस लोकांना सुद्धा मी आमंत्रित केलं होतं. कारण तीही मला तितकीच वंदनीय माणसं होती, तीही आपापल्या क्षेत्रातली दिग्गज व्यक्ती होत्या. पण सांगण्यास आनंद वाटतो की शशिकांत लावणीस साहेबांची मला जी खात्री होती आणि ते आले, ते बसले, त्यांनी मला वेळ दिला. त्या दिवशी त्यांनी माझं सादरीकरण एन्जॉय केलं आणि नुसतंच नाही एन्जॉय केलं, जाताना हा इतका दिग्गज माणूस एक एपिसोड संपल्यावर मी ग्रीन रूमकडे चालल्यानंतर तो ग्रीन रूममध्ये येऊन त्यांनी मला पुन्हा आशीर्वाद दिले, अभिनंदन केलं माझं. त्यावेळेस मला ते भेटून जाईपर्यंत माझा जवळपास सलग नऊ तासाचा कार्यक्रम संपलेला होता आणि ॲज पर शेड्यूल आणि ॲज पर माय अनाऊन्समेंट अजून अकरा तास मला स्टेजवर उभं राहून सादरीकरण करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी हे आशीर्वाद खूप मोलाचे ठरले. पुन्हा एकदा ग्रीन रूममध्ये मी त्यांचे चरणस्पर्श केले, त्यांनी मला मिठी मारली, कौतुक केलं, अरे खूप छान वाटतंय, खूप तुझ्यामध्ये स्ट्रेंथ आहे, स्टॅमिना छान वाटतोय, असं जाणवत नाहीये की गेली नऊ तास तू बोलतोयस. काय हवं असतं एखाद्या छोट्या कलाकाराला, एखाद्या इतक्या दिग्गज कलाकारांनी ज्यांनी आपला गुलजार बोलतो त्याची कविता होते हा कार्यक्रम खुद्द गुलजार साहेबांसमोर सादर करून कौतुकाची थाप मिळवलेला हा सोलापूरचा एक बादशहा, सादरीकरणामधला तो एक दिग्गज व्यक्ती, तो येऊन तुमची पाठ थोपटतो आणि तुमच्या पुढच्या कार्यक्रमास, पुढच्या अकरा तासांसाठी तुला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. काय हवं असतं अशा या अनमोल आशीर्वादांची आठवण नक्कीच आज ते गेल्यानंतर सुद्धा ताजीतवानी आठवण परत वर आली. आपल्या रिस्पेक्टेड इन्फोसिसच्या सुधा मूर्तीजी यांच्या पुस्तकावरनं सुद्धा त्यांनी एक नाटिका तयार केली. ती नाटिका सुद्धा त्यांनी खुद्द सुधा मूर्ती मॅडमच्या समोर सादर करून वाहवा मिळवली. कलाकाराला कधीही त्याचं वय आडवं येत नाही याचं एक आमच्या या सोलापूर शहरातलं खूप छान उदाहरण म्हणजेच शशिकांत लावणीस. मग सुधामूर्ती मॅडमना इतका आनंद झाला की त्यांनी त्यांना मस्तपैकी केळीच्या पानावर जेवू घातलं. हा कलाकाराला एखाद्या मोठ्या सेलिब्रिटीने असं जेवू घालणं हा खूप मोठा बहुमान आहे, which cannot be calculated in money. असे अनमोल क्षण मिळवलेली व्यक्ती आज या सोलापूर शहरात, या नाट्यक्षेत्रामध्ये, या सादरीकरणाच्या क्षेत्रामध्ये, या अभिवाचन क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी पोकळी निर्माण करून निघून गेली आहे. पण फिजिकली गेली आहे. आपल्या मनामध्ये त्यांच्या आठवणींच्या रूपाने ते नेहमीच आहेत. शशिकांतजी, तुम्ही नेहमीच आहात असंच मला सांगावंसं वाटतं. एक अतिशय अनमोल आठवण आणि योगायोग कसा असतो पहा. आंतरिक प्रेम जर असेल तुमचं तर आज मी पुण्यामध्ये आहे. दोनच दिवसापूर्वीची गोष्ट आहे.
एका स्नेहींचा मला फोन आल्यावर माझ्या वर्ल्ड रेकॉर्ड अटेम्प्टला सोलापुरातील एक दिग्गज व्यक्ती आवर्जून माझ्या आमंत्रणानुसार आली होती, मला आशीर्वाद देऊन गेली. म्हणून मी त्या स्नेहींना शशिकांत लावणीस सरांची ही आठवण शेअर केली होती just two or three days before. आता ह्या गोष्टीला नक्की काय म्हणायचं हो? सोलापुरात त्यांचं देहावसान झालंय आणि अशी अनमोल आठवण मी बोलून दाखवावी आणि त्यानंतर मला ही दुःखद घटना समजावी. नक्की याचा अर्थ काय आध्यात्मिकरित्या? जे लोक आध्यात्मिकरित्या पोचलेले आहेत त्यांनी या गोष्टीचा अर्थ लावावा आणि जरूर मला seven zero five seven zero six nine six seven six या नंबरवर जरूर कळवावं. आंतरिकरित्या एकमेकांच्या विषयी प्रचंड आदर असलेले आम्ही दोन व्यक्ती होतो. एक सिनियर कलाकार म्हणून मी त्यांच्याकडे पाहत होतो, एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांना भेटायचो आणि जेव्हा भेटायचो तेव्हा आमची भेट खूपच अनमोल अशी ठरायची. छान गप्पा व्हायच्या विविध विषयांवरच्या. तिथे वयाचं बंधन, वयाचा बार कधीही वाटला नाही. माझा वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यानंतर माझ्या पेपरमधल्या बातम्या वाचून मला त्यांनी फोन केला आणि आवर्जून, अरे प्रवी, तुझ्याबरोबर मला माझ्या घरी चहा कॉफी घ्यायची आहे, वेळ काढून ये, मी तुझी वाट बघतोय. आणि मग एक दिवशी ऑफिस सुटल्यानंतर मी नवी पेठेमध्ये त्यांच्या घरी संध्याकाळच्या वेळेस सात ते साडेसातच्या दरम्यान गेलो सुद्धा. मस्तपैकी पुन्हा एक तासभर गप्पा झाल्या. आता या सगळ्या आठवणी. म्हणूनच मित्रांनो, सोलापूर शहरात निर्माण झालेली ही लावणी साहेबांचं एक स्थान रिकामं होऊन त्यांनी जी एक्झिट घेतली आहे या जीवनाच्या स्टेजवरून, ती नक्कीच मनाला चटका लावून जाणारी आहे. पण जे काही जगले ते खरंच जगले. म्हणजे नोकरीमध्ये आपला आता कुचंबणा होत चालली, आपण कलेला वेळ देऊ शकत नाही, हे जेव्हा त्यांनी जाणलं तेव्हा ते मस्तपैकी बाहेर पडून त्यांनी कलाक्षेत्र एन्जॉय केलं. आणि मग त्यांचे ते कार्यक्रम धडाक्याने सुरू होते. गुलजार बोलतो त्याची कविता होते. त्यांनी बोलावं आणि आपण ऐकत राहावं, इतकी मधाळ भाषा, इतकं शुद्ध बोलणं, तर अशा दुर्मिळ व्यक्ती असतात त्या फक्त अशा आठवणी देऊन जातात. आज सोलापूरमध्ये पोकळी निर्माण करणारी अशी माणसं, एक एक सिनियर माणसं चालली की मनाला चटका लागून राहतो. आवर्जून आठवण काढावीशी वाटते मला दत्ता हलसगीकर साहेबांची, डॉक्टर रायते साहेबांची. यांच्यामुळं सुद्धा या कलाक्षेत्रात एक पोकळी निर्माण झाली आहे. रसिकता, समोरच्या व्यक्तीला कधीही कमी न लेखणं, समोरच्या व्यक्तीकडे काही एक्स्ट्रॉर्डिनरी टॅलेंट असेल तर त्याची कौतुकाने पाठ थोपटणं, हे आदर्श गुण यांच्याकडे होते. स्वतः तर मातब्बर होतेच, पण कधीही कुणाला कमी लेखलं नाही त्यांनी. आणि हाच गुण खरोखर घेण्यासारखा आहे.
शशिकांत लावणीस यांच्या या आठवणी मला वाटलं की आपल्यासोबत शेअर कराव्यात आणि खरंच त्यांच्या आठवणी कुठेतरी कायमच्या ठेवाव्यात म्हणून या चॅनलवर मी हा एक व्हिडिओ आज प्रसारित करतोय, अपलोड करतोय. लावणीस साहेबांच्या विषयी मनामध्ये जे प्रेम आहे त्याला कुठेतरी आउटलेट मला द्यावंसं वाटतं आणि म्हणूनच हा खटाटोप. नक्कीच शशिकांत लावणीस ही व्यक्ती सोलापुरात काही अननोन नाही, तशीच महाराष्ट्राला सुद्धा अननोन नाही. The best presenter, आकाशवाणीवर अनेक वेळा त्यांचं अभिवाचन झालंय. तो आवाज पूर्ण महाराष्ट्रभर घुमलेला आवाज आहे. एक उमदं व्यक्तिमत्व, वयाला सुद्धा लाजवत त्यांचे कार्यक्रम चालू असायचे. त्याच्यामुळं त्यांची एनर्जी अगदी बघण्यासारखी. ही ऊर्जा शेवटपर्यंत त्यांची टिकून होती. ही ताकद त्यांना मिळालेली होती. त्याच्यामुळंच त्यांची ही अशी एक्झिट सहज पचनी पडणार नाही आम्हा कलाकारांच्या. पुन्हा एकदा त्यांना त्रिवार प्रणाम करतो मी. त्यांच्या आठवणी जतन करू हेच वचन देतो आणि कुटुंबियांच्या दुःखात सहभाग नक्कीच आहे. डेफिनेटली शशिकांत लावणीस असे हे दिग्गज कलाकार फक्त फिजिकली या जगात जात असतात हेच मी वारंवार सांगेन. ते आहेत, ते राहतील मनामध्ये सतत आपल्या अशाच पद्धतीने त्यांच्या आठवणी टिकून राहतील, म्हणजेच ते मनात असतीलच. याचसह या व्हिडिओतनं चलतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात.